चला करू मतदान चला करू मतदान
हा म्हणले कचरा गुतो आज हराल पण लय हिगी
हा
चला करू मतदान
बावने लयच परेशान करो बा माहित समधी जारी आणि रोज गोला होरी.
हा चिलक मिली का रे?
नहीं नहीं मिली.
मत काय आज कुछ नाही मिली.
हो मिली ओ पाटील.
काय रे कार्तिक?
आज लय टाकाटाक मध्ये.
हा मग.
या की इकडे गरीबाच्या घरी.
हा आलो आलो.
राम राम
राम राम राम राम.
मग पाटील काय चाललंय?
काय नाही बघ निवांत.
काय पाटील आज एकदम कडकच.
हा मग आज मतदान आहे. लोकशाहीने दिलेला आपल्याला सगळ्यात मोठा अधिकार आहे. तुम्हाला नाही यायचं का मतदानाला?
मग येणारच, आपलं मतदान आपण केलंच पाहिजे.
मग उरका बरं तुम्ही सगळेच, आपल्याला मतदानाला जायचे. तिथं मतदान केंद्रावर माझी वाट बघत असले.
अय, चला उठा लवकर येऊ. मतदान शाळेत करेंगे, चला लवकर.
नवीन कपडे घालून या आज आपला आनंदाचा दिवस आहे तर चांगलं रुबाबात जायचं.
दोन मिनिटं थांबा लगेच गेलो आणि लगेच आलो. चला रे.
अय, अरे उरका लवकर, उशीर झालाय.
आलो.
अरे सगळं काय घेतलं का गडबडीत चालले हातात मोकळेच.
काय घ्यायचं असतं मताला जाताला संग?
तुमच्या घरी मतदानात चिठ्ठ्या दिल्या असत्या की मास्तरनी नाही तर ग्रामसेवकने दिल्या असत्या ना.
हराव तसले काय तर चिठ्ठ्या दिल्यात मास्तरनी.
ती चिठ्ठी तर घ्यायचीच आणि तुमची ओळख पटवायला आधार कार्ड नाहीतर निवडणूक आयोगाने दिलेलं ओळखपत्र नाही घ्यायचं, गाडी चालवायचं लायसन्स, त्यानंतर पासपोर्ट, पॅन कार्ड, बँकेचं पासबुक असे तेरा पुरांपैकी एक जरी घेऊन गेलं ना तरी चालतंय.
होय पाटील, माझ्याकडे रोजगार हमीचं कार्ड आहे, ते चालन का?
मग का नाही चालणार?
बरोबर पाटील लगेच घेऊन आलो
बरोबर पाटील लगेच घेऊन आलो. चला चला लवकर चला.
आलं ना लक्षात? येत्या वीस नोव्हेंबरला आपलं मतदान आहे. निवडणूक आयोगानं दिलेल्या तेरा पुराव्यांपैकी एक पुरावा घेऊन आपण मतदानाला जायचं बर का. येत्या वीस नोव्हेंबरला आपण सर्वांनी नक्की मतदान करायचं बर का लोकशाही जिंदाबाद बोला भारत माता की.
वीस नोव्हेंबरला आपण सर्वांनी मतदान करायचं बरं. लोकशाही जिंदाबाद जय!